नमस्कार मंडळी, तर आज बघा आपण मुलांच्या आवडीचा पदार्थ करणार आहोत. तर इथे मी चाँकलेट प्रिमिक्स घेतलेला आहे दोनशे मिली आणि इथे दोन चमचे तेल आणि अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर इथे आता आपण एका बाऊलमध्ये हे चॉकलेटचं प्रिमिक्स घेणार आहोत आणि ह्या प्रिमिक्समध्ये आपण हे दोन चमचे तेल घालणार आहोत आणि हे आपण छान असं हलवून घेणार आहोत. तर आता मी हे हलवून घेतलेलं पदार्थाचं नाव सांगते. तर आपण चाँकलेट केक बनवत आहोत. तर आपण पाण्याचा वापर करून छान हे बॅटर रेडी केलेलं आहे. तर असं छान हे हलवून घ्यायचं आहे, आपल्याला फेटून घ्यायचं आहे, असं स्मूथ बॅटर रेडी करायचं आहे. आणि नंतर आपण कुकरच्या भांड्याला तेल ग्रीस करून त्यावर बटर पेपर घालून हे बॅटर आपण यात ओतून घेणार आहोत आणि छान असे टॅप करून घेणार आहोत. आणि दहा मिनटं प्रीहीट केलेल्या कढईमध्ये आपण हा केक चाळीस ते पन्नास मिनिटे छान असा मंद आचेवर बेक करून घेणार आहोत. तर बघू शकता छान बेक झालेला आहे आणि ते मी एक वाटी फ्रेश क्रीम घेतलेली आहे आणि ती छान अशी फेटून देखील घेतलेली आहे. तर अशा प्रकारे अशी क्रीम पाहिजे आपल्याला केकसाठी. आणि ते आपण केक थंड झाल्यानंतर हे छानपैकी असं आपण ह्याच्यावर केक हा घेणार आहोत आणि ह्याच्यावरचं आपण जे बटर पेपर लावलं होतं ते काढून घेणार आहोत आणि आपण आता याच्या तीन स्लाइस करून घेणार आहोत. तर इथे मी फास्ट प्रोसेस दाखवते आहे, पण तुम्ही सावकाश देखील करू शकता. तर अशा प्रकारे तीन स्लाइस आपण ह्याच्या करणार आहोत. इथे मी दोरीच्या साहाय्याने ह्या स्लाइस केलेल्या आहेत. तुम्हाला दोरीचा वापर करायचा नसेल तर तुम्ही साध्या पद्धतीने करू शकता. आणि थोडंसं क्रीम लावून मी ह्याच्यावर हे केकचं पहिला लेअर ठेवलेला आहे आणि ह्याच्यावर मी शुगर सिरप घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये मी दोन चमचे व्हॅनिला एसेन्स घातलेला आहे आणि हे ह्याच्यावर मी स्प्रेड करून घेत आहे पूर्णतः. आणि ह्याच्यावर मी अशी क्रीम घालून, व्हिपिंग क्रीम घालून ही देखील छान अशी स्प्रेड करून घेणार आहे. आपल्याला अशाच प्रकारे तिन्ही लेयर्स स्प्रेड करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा हा केक, खूप सोपा आहे आणि मुलांना खूप आवडतो. चाँकलेट केक म्हटल्यानंतर मुलांना खूप आवडतो. तर अशाच प्रकारे आपण तिन्ही लेयर्स अशाच प्रकारे शुगर सिरप आणि क्रीमनी स्प्रेड करून घेतलेले आहेत आणि वरून मी ते शुगर सिरपची डिझाईन केलेली आहे आणि आवडीच्या नोझलनुसार मी ते छान डिझाईन केलेलं आहे. तुम्ही कोणताही नोझल वापरून डिझाईन करू शकता. तर इथे आता आपण ही डिझाईन केलेली आहे आणि ते मी चॉकलेटचा जो खिसलेला भाग असतो तो मी ते डिझाईनसाठी वापरलेला आहे आणि ह्याच्यावर मी शुगर सिरपचे डॉट मी ते डिझाईनसाठी वापरलेले आहेत आणि छान असं आपला केक रेडी झालेला आहे आणि वरून रंगीबेरंगी असे चाँकलेट बाँल्स इथे वापरलेले आहेत. नक्की ट्राय करून बघा, कसं वाटलं नक्की सांगा. धन्यवाद.